शेतकरी मित्रांनो, मी आबा पावशी, गिरवेगावचे प्रगतशील बागायतदार डिसले यांच्या प्लॉटमध्ये मी आज आलोय आणि त्यांचा प्लॉट या पंचकृषीत आता सध्या टॉपमध्ये आहे. तर बघूया त्यांची एक छोटीशी मुलाखत आपण घेऊया. नाव सांगा संपूर्ण तुमचं.
नमस्कार, माझं नाव राहुल नवनाथ डिसले, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
Mobile number.
Mobile number 7083603581.
आता ही सध्या केळीची बाग तुम्ही केली, कुठल्या कंपनीची रोपं घेतली? मोठ्या
ही मायक्रोसन व्हरायटीची कंपनी आहे, हैदराबादची रोप आहे ती.
हैदराबाद. बरं, किती रोपांची संख्या किती?
4650 रोप आहेत.
बघा, 4650 रोपांची लागवड केली आणि किती बाय कितीवर लागवड केली?
ही 7 बाय 5 वर लागवड केली. 7 जानेवारीचं प्लॉट आहे.
बरं बरं. या बागाला मार्गदर्शक तुम्ही कुठला, कोणाचं मार्गदर्शन घेताय?
हे दीपक कदम म्हणून आहेत करकमचं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट चालू आहे.
बरं बरं. आतापर्यंत सगळं शेड्यूल त्यांच्या बघा, बघू शकता तुम्ही.
आतापर्यंत सगळं चालू.
काही बागायतदार या ठिकाणी दुसरे माझ्या आमच्या बरोबर आलेले आहेत. इसनाना, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
विशाल चांगदेव क्षीरसागर.
बरं बरं. तुम्हाला या गाड्याकडे बघून काय वाटतं?
गाडाची क्वालिटी एक नंबर आहे. वादी चांगली आहे, फणीतलं अंतर एक नंबर आहे आणि ही उन्हाळीची बाग आहे.
मोठ्या
आडसाली बाग ह्याच्यापेक्षा एक नंबर येईल.
असं का? बरं, ठीक आहे. आता मला सांगा, शेवटी लास्टला तुम्ही काय डोस दिला या बागासाठी?
05234 पोटॅशियम सोनाट सोडायचे.
बघा, तुम्ही बघू शकता केळाची शायनिंग, ग्लेजिंग आणि केळाचं अंतर हे एक इथं आणि साधारण बघा एवढं बसतंय. तर असा अप्रतिम दर्जाचा घडा आलाय. अंदाजे 35 kg वजनाचा घडा असेल असं वाटतंय आम्हाला सर्वांना बघून. बरोबर आहे,
वाटतं
हा, 35 वर्ष.
35 kg भरू शकतोय
200 प्लस केळाची संख्या आहे.
असं आहे का? बरं. खालच्या खालच्या फणीत केळाची संख्या किती आहे सांगा बरोबर.
18, 18, 19 आहे.
बरं, 18, 19 आणि वरच्या फणीच्या 22, 24.
22, 24, 26 पर्यंत आहे, 28 पर्यंत.
बरं, ठीक आहे. आता केळीचा प्लॉट हा अप्रतिम आलेला आहे. बघा बघा, आता प्लॉटमध्ये गडाची आपण या ठिकाणी व्हिडिओ चित्रीकरण घेतलंय. तर तुम्हाला उत्पादन किती अपेक्षित आहे आता सध्या?
ही 4650 रोपाला 125 टन उत्पन्न अपेक्षित आहे.
बर बर बर. अरे वा. उन्हाळ्यात बागाला काय त्रास झाला का तुम्हाला? टेम्परेचर यावर्षी जास्त होतं.
नाही नाही, आपण सुधारित पद्धतीने जरा केलं, मल्चिंग केलं, बेडवर केलं.
बरोबर, मल्चिंग बेडवर केलेली दिसते बाग. असं बघा शेतकरी मित्रांनो, बेडवर केलेल्या बागाचा हा इतका अप्रतिम रिझल्ट आलाय. आणि आता दर काय सध्या कटिंगचं चालू काय, किती दिवसात प्लॉट येईल थोडक्यात सांगा बरं.
एक 8 दिवसात दिली प्लॉट.
असं आहे, बरं. काय व्यापाऱ्यांच्या फिरून गेलेत का बागात?
गेल्यात पण अजून 10 दिवस 8 दिवस थांबा म्हणते.
असं आहे, 10 दिवस थांबा म्हणते. तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, प्रगतशील शेतकरी आणि ह्या बागाची कंडिशन बघता बिगर हंगामी हा प्लॉट आहे. असा प्लॉट आता सध्या गिरवी पंचकृषीत म्हणण्यापेक्षा आमच्या 3-4 गावच्या आसपासच्या गावात हा असा प्लॉट दिसून येत नाही. तर आजच्या व्हिडिओत मी एवढीच माहिती आपणास देतोय. धन्यवाद, नमस्कार.